Hallelujah, praise the Lord. प्रभू श्री ख्रिस्ता नावात सलाम. आणि हा नवीन महिना चालू झालेला आहे, February महिना, आणि आज तिसरी तारीख आहे. प्रथम मी क्षमा मागतो की मला उशीर झाला त्या महिन्याचं वचन तुमच्याकडे घेऊन येण्यासाठी, कारण की गेले दोन दिवस फार धावपळीचे आणि धक्क्याचे माझ्यासाठी गेले, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि ते वचन आपण वाचूया जे February महिन्यासाठी परमेश्वराने <clears throat> दिलेलं आहे. यशया याचं पुस्तक अठ्ठावन्नावा अध्याय आणि त्याचं बारावं वचन. यशया अठ्ठावन्नावा अध्याय आणि बारावं वचन. बहुत काळ मोडून पडलेली शहरे तुझे लोक पुन्हा बांधतील, पूर्वीच्या पिढ्यांनी घातलेले पाये तू पुन्हा उभारशील. मोडतोडीचा जीर्णोद्धार करणारा, वस्ती होण्यासाठी रस्त्यांची दुरुस्ती करणारा असे तुझे नाव पडेल. वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादच करो. हे February महिन्यासाठी आशीर्वादाचं वचन आहे. ते मला एक तारखेला मिळालं होतं, पण काही अपरिहार्य कारणामुळे मला ते तुमच्या पुढे सादर करता आलं नाही. पण जे काही वचन मिळालं आहे, यशया अठ्ठावन्न अध्याय आणि बारा वचन. बहुत काळ मोडून पडलेले, बहुत काळ मोडकळीत असलेले नगरे घरे तू पुन्हा बांधशील. आणि प्रियांनो, हा February महिना, हा February महिना हा दुसराच महिना आहे, पण ह्या वर्षाच्या ह्या दोन महिन्यात अनेक मोठमोठे धक्के, वाईट गोष्टी मला आजूबाजूच्या ठिकाणाहून मंडळीतून ऐकायला भेटलेल्या आहेत. आणि जेव्हा त्या गोष्टी ऐक ऐकल्या पाहिल्या तेव्हा फार मनाला वेदना झाल्या, फार मोठे धक्के बसले. आणि बहुत काळ मोडून पडलेली नगरे तू पुन्हा उभारशील, मोडतोडीचा जीर्णोद्धार करणारा असे तुझे नाव पडेल. आणि प्रियांनो, मला माहित नाही हे वचन तुमच्यापैकी कोणाला लागू आहे, पण जर तुम्ही होय आणि आमेनमध्ये हे वचन स्वीकाराल तर ते तुम्हाला लागू पडेल प्रियांनो. हालेलुया. आणखी नुकतंच भोजन तयार असून उपयोग नाही, तर ते भोजनाचा स्वीकार करणं, ते ग्रहण करणं, मुखाने ते पोटात घेणं देखील महत्वाचं आहे. तसंच नुसतं वचन ऐकणं महत्वाचं नाही, तर मुखाने अंतःकरणाने विश्वास ठेवणं, स्वीकार करणं की ते वचन माझ्यासाठी आहे, तेव्हा ते वचन तुम्हाला लागू पडेल. आणि प्रियांनो, बहुत काळ मोडून पडलेले नगर तुम्ही पुन्हा उभारचाल.
माहित नाही. नवीन बांधणं सोपं आहे, एक वेळेस नवीन जागा घेणं, नवीन फ्लॅट घेणं सोपं आहे, पण मोडलेलं मोडलेली वास्तू किंवा एक वेळेस आपण म्हणू शकू की वाडवडिलांचं जुनं घर किंवा पुराणी हवेली हिंदीमध्ये, ती जी मोडतोडीस आलेली आहे ती पूर्ववत करणं, तिचा जीर्णोद्धार करणं हे सोपी गोष्ट नाही. एक वेळेस तुम्ही नवीन घेऊ शकता, नवीन बांधू शकता नव्याने पूर्णपणे, ते एक वेळेस सोपं आहे, पण जे मोडलेलं आहे, तोडलेलं आहे ते दुरुस्त करणं फार अवघड आहे. आणि ते ह्या महिन्यात तुम्ही कराल प्रियांनो. देवाचं वचन त्या संदर्भात तुमच्यासाठी आलेलं आहे. जे मोडलेलं आहे बहुत काळा, लगेच आत्ता मोडलं आणि उद्या बांधला असं नाही, बहुत काळ मोडलेली नगरी तुम्ही पुन्हा बांधाल. हालेलुया. इस्रायलच्या काळात आपण, सॉरी नेहम्याच्या काळात आपण जाऊ शकतो. नेहम्याचं पुस्तक, नेहम्याचं पुस्तक, त्यामध्ये नेहम्याच्या काळात यरूशलेमाचा तट कोसळला होता आणि तो फार दूर देशात होता, फार दूर देशात राहत होता आणि तिथं त्याला ती खबर कळाली. नेहम्याचं पुस्तक, आणि जेव्हा त्याला ती खबर कळाली, त्यांनी प्रा उपास प्रार्थना केली राजापाशी. तो राजाचा एक प्यारेबलदार होता आणि जेव्हा त्यांनी उपास प्रार्थना केली आणि राजापाशी विनंती केली आणि परमेश्वराचा वरद हस्त त्याच्यावरती असल्यामुळे त्यांनी जाऊन तो तट पुन्हा बांधला बावन्न दिवसाच्या आत. हालेलुया. बहुत काळ मोडून पडलेली नगरी, मोडकळीचा जीर्णोद्धार करणारा असे नाव तुमच्या पडेल. हालेलुया. आणि परमेश्वराला असं नाही की कुठली गोष्ट अशक्य नाही. हालेलुया. कुठली गोष्ट अशक्य नाही. तो असंच नाही, तो तुम्हाला वाटलं तर दूर देशातून बोलवेल, फार परराष्ट्रातून तुम्हाला बोलवेल, वाटलंच तर तो एखाद्या बलहीन किंवा एखाद्या अनक्षर व्यक्तीचा उपयोग करून घेईल त्याच्या राज्यासाठी, त्याच्या कामासाठी. दुसऱ्या पॉईंटकडे मी आलेलो आहे. पहिला पॉईंट पाहिला की बहुत काळ मोडून पडलेली नगरी तुम्ही बांधाल आणि असे तुमचे नाव पडेल. आणि आता दुसऱ्या पॉईंटकडे आलेला आहे, त्यासाठी परमेश्वर कुणाची निवड करेल, त्यासाठी काही वचन आपण पाहूया.
यशया शेहेचाळीसावा आणि अकरावं वचन म्हणतं, माझे कार्य साधणारा मी दूर देशाहून बोलवतो. इस्रायलाला त्यांनी फार दूर देशातून बोलवलं होतं. त्याचा यरुशलेमाचा तट जो पडलेला होता तो बांधण्यासाठी. एलियाच्या काळात एलिया फार दूर देशातून सारफत येथील विधवेकडे आला होता. त्या दुष्काळाच्या दिवसात त्याचं उदरनिर्वाह होण्यासाठी त्या विधवेचा देखील, त्याच्या मुलाचा देखील आणि एलियाचा देखील. मला काय सांगायचं आहे, बहुत काळ मोडलेली नगरी तुम्ही बसवा. बहुत काळ एक अडतीस वर्ष दुखणे हा एक व्यक्ती प्रभुस्थानी तो त्या जवळ आला आणि तो म्हणला, उठ, आपली बाज उचलून घे आणि चालू लाग. आणि तो चालू लागला. बारा वर्ष रक्तस्रावी स्त्री ती प्रभुस्थाच्या गोंडाला शिवली आणि तिचा रक्ताचा झरा सुकून गेला. प्रियांनो, मला काय सांगायचंय, बहुत काळ तुम्ही आजारी असता, पण आजचं वचन तुमच्याकडे आलेलं आहे. तुमच्या प्रार्थनेद्वारे ते बरे होईल. बहुत काळ तुमच्या कुटु कौटुंबिक जीवनामध्ये वाद आहेत किंवा ते मोडकळीस आलेलं आहे, पण आज तुम्ही हे वचन ऐकाल तर स्वीकार कराल, उपास प्रार्थना कराल, देवापाशी पश्चाताप कराल, तुमचं कुटुंब मोडलेलं कुटुंब पूर्ववत स्थापित होईल. बहुत काळ एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही अपयशाचा सामना करत आहात, एखादं यश मिळवण्यासाठी, पण तुम्ही आज ह्या वचनावर विश्वास ठेवा, ती गोष्ट तुमच्या जीवनात ह्या महिन्यात घडून येईल. बहुत काळ तुम्ही नोकरी व्यवसाय विना आहात, बे बेरोजगार आहात, बेकार आहात, पण आजचं वचन तुम्ही घ्या आणि विश्वासाने स्वीकार करा आणि विश्वासाची कृती करा. इंटरव्ह्यूला द्या, इंटरव्ह्यूला जावा, विजिटला जावा, तुम्हाला त्यात विश्वासाने तुम्ही पाऊल उचला, परमेश्वर त्यात तुम्हाला यश देईल, तो जॉब तुम्हाला तो देईल, तो व्यवसाय तुम्हाला तो देईल. प्रियांनो, माहीत नाही हे वचन आज कोणासाठी लागू आहे, पण ज्याच्यासाठी लागू आहे त्याला ते वचन त्याच्या जीवनात कार्य करणार. तो बहुत काळापासून आजारी असेल त्याला तो आरोग्य देणार. तो बहुत काळापासून मोडलेल्या अवस्थेत त्याचं कौटुंबिक जीवन असेल तर ते पूर्ववत होणार. तो बहुत काळापासून त्याचे फायनान्शियल प्रॉब्लेम असतील ते या महिन्यात दूर होणार. माहीत नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणला, प्रभू येशू ख्रिस्त का आला पृथ्वीवर? तो हरवलेले शोधावयास व पाप्यांना तारावयास आला. काय झालं होतं जेव्हा आदम म्हणून परमेश्वराने आदाम हवेची निर्मिती केली, मनुष्याची निर्मिती केली, त्यांना एक आज्ञा दिली होती आणि त्या आज्ञेचं पालन न केल्यामुळं, त्या पापामुळं, आज्ञाभंग करणं म्हणजेच पाप, चांगले करणे कळत असून जे न ते कळत नाही ते त्यांचं पाप आहे. आणि आदाम हवेला सांगितलं होतं हे वाईट आहे, हे करू नको.
हे खाऊ नको, ते खाल्लं आणि ते पाप झालं आणि ते पापाचे वेतन मरण मनुष्य जातीवर पसरलं. आणि जो परमेश्वर आणि मनुष्य येत सॉरी एदेन बागेमध्ये समोरासमोर बसायचे, बोलायचे, त्यांच्यामध्ये एक आडभिंत पापाची निर्माण झाली. त्यांचं नातेसंबंध तुटला, त्यांची सहभागिता तुटली, कारण की पापाची आडभिंतमध्ये आली. आणि ती पूर्ववत करण्यासाठी, त्यांचे संबंध पूर्ववत करण्यासाठी, त्यांचा समेट घडवून आणण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वर्ग सोडून फार पृथ्वीवरती मनुष्य रूपात त्यांनी जन्म घेतला आणि मनुष्य बनून त्यांनी वधस्तंभावर आपला देह अर्पण केला आणि त्याच्या वधस्तंभावर अर्पण केलेल्या देहाद्वारे पवित्र स्थानाचा पडदा मधोमध फाटला. जी पापाची आडभिंत होती ती पाडण्यात आली आणि जे परमेश्वर आणि मनुष्याचं नातेसंबंध तुटले होते एदेन बागेमध्ये पाप केल्यामुळे आदाम हव्वेने, ते पूर्ववत झाले. हालेलुया. परमेश्वर मोडून पडलेली नगरे पुन्हा बांधील. परमेश्वर दाविदाचा पडलेला डेरा, आमोस याचं पुस्तक तिसरा अध्याय अकरा वचनात आहे, दाविदाचा पडलेला डेरा मी पुन्हा उभारेन. हालेलुया. आणि प्रभू येशू देखील म्हणला, जेव्हा तो यरूशलेमात आला झावळ्याच्या रविवार या दिवशी, आणि त्यांनी प्रथम काय केलं, त्यांनी जे मंदिर होतं, आत्मिक मंदिर होतं, त्याची मोडतोड झालेली होती, ते ते विटाळलं आलं होतं, त्यात अशुद्ध गोष्टी होत्या, त्या त्यांनी दूर केल्या आणि ते स्वच्छ केलं, त्याची मोडतोड दुरुस्त केली आणि नंतर त्यांनी प्रार्थना केली आणि रोग्यांना आजारांना बरं केलं. आणि जी काही लुटारूची गुहा झाली होती ते त्यांनी पहिलं प्रार्थनेची मंदिर म्हणायचे, ते मनुष्याने लुटारूची गुहा केली होती, त्याला त्यांनी दुरुस्त करून पुन्हा ते प्रार्थनेचं मंदिर केलं. हालेलुया. आणि तो स्वतःविषयी म्हणला, आत्मिक जीवनाविषयी, की मी माझं मंदिर मोडून पुन्हा तीन दिवसात उभारेन. आणि जेव्हा निकदेम यहोवा तिसऱ्या अध्यायामध्ये प्रभुष्टाकडे आला होता, तेव्हा त्यांचं जे संभाषण झालं तेव्हा प्रभुष्टांनी त्यांना निकदेमाला तेच सांगितलं की नव्याने जन्मल्याशिवाय कोणीही देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. आणि प्रियांनो, आजचं वचन महत्वाचं आहे, कारण की आपण नव्याने जन्म घेतल्याशिवाय, आत्म्याने नवीन हो झाल्याशिवाय, जुनं सोडून गेल दिल्याशिवाय, जे मोडलेलं आहे, तोडलेलं आहे, तुटलेलं आहे ते पुन्हा जुळल्याशिवाय, ते समेट केल्याशिवाय, ते पूर्ववत केल्याशिवाय तुम्ही देवाच्या राज्यात जाऊ शकणार नाही. हालेलुया. कारण की नव्याने जन्मल्याशिवाय, पाण्याने व आत्म्याने जन्मल्याशिवाय कोणीही देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. आणि रोम बारावा अध्याय एक आणि दोन वचनामध्ये तेच सांगितलं आहे, तुमच्या मनाचे नवीनीकरण होते.
आणि जो ख्रिस्तामध्ये आहे तो नवीन उत्पत्ती आहे. आपल्याला तेच करायचं आहे. आज आपलं आत्मिक जीवन तपासायचं आहे. आपलं आत्मिक जीवनातील जे काही उणीवा असेल, जे मोडतोड असेल ते दुरुस्त करायचे आहे. एलियाने प्रथम काय केलं? जेव्हा त्याचा बालाच्या शंभर संदेष्टासोबत वाद चालू होता तेव्हा एलियाने प्रथम काय केलं? जी वेदी नादुरुस्त होती, तुटलेली होती, ती त्यांनी दुरुस्त केली आणि मग त्याच्यावर अर्पण केलं आणि मग परमेश्वराने अग्नीने उत्तर दिलं. प्रियांनो, आजचं वचन काय आलेलं आहे? हे वचन तुमच्यासाठी लागू आहे, मंडळीसाठी लागू आहे, विश्वासणाऱ्यांसाठी लागू आहे. जे जे ह्या वचनाचा स्वीकार करतील त्या सर्वांसाठी हे वचन लागू आहे. आज तुमच्या जीवनात काय मोडलेलं आहे मला माहीत नाही. कौटुंबिक बाबतीत तुम्ही मोडलेले आहात, फायनान्शियल बाबतीत मोडलेले आहात, फिजिकल हेल्थच्या बाबतीत तुम्ही मोडलेले आहात, माहीत नाही. पण जरी ते बहुत काळ लोटलेले असतील, पण परमेश्वर आज देवाचे वचन पाठवलेलं आहे आणि हे यूट्यूबच्या माध्यमातून आहे. यांना फार तुमच्यासाठी सांगतो की फार लांब लांबचे ठिकाणी राहणारे लोक यूट्यूबच्याद्वारे वचन ऐकू शकतात, पाहू शकतात आणि त्याद्वारे आशीर्वादित होऊ शकतात. कारण की दूर देशाहून माझे कार्य साधणारा मी बोलवितो. हालेलुया. आणि वचन तुम्हाला लागू आहे. माहीत नाही तुम्ही माझ्यापासून किती दूर आहात, पण आजचं वचन हे देवाकडून आलेलं आहे. विश्वास ठेवा की बहुत काळ मोडून पडलेले नगरे तुम्ही बांधा, जे मोडतोड याचा जीर्णोद्धार करणारा असे तुमचे नाव पडेल. परमेश्वर हा महिना तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या नोकरीसाठी, व्यवसायासाठी, तुमच्या सेवेसाठी आशीर्वादाचा करो. God bless you. Amen.